नमस्कार, मी अक्षय. Aky's Corner या चॅनेलवर तुमचे सहर्ष स्वागत. रविवारी सुट्टीच्या दिवशी काय करावं हे समजत नव्हतं. मग घरातले म्हटले की ज्योतिबाला जाऊ. मग आम्ही सगळेजण ज्योतिबाला निघालो. ज्योतिबा म्हणजे वाडी रत्नागिरी होय. वाडी रत्नागिरी हे ठिकाण कोल्हापूरपासून 20 किलोमीटर अंतरावर तर सांगलीपासून एक 50 किलोमीटर अंतरावर आहे. ज्योतिबा डोंगराला जाताना मनाला भुरळ घालणारा असा नागमोडी वळणांचा हिरवागार रस्ता, त्यातून अशी वाट काढत मस्त ज्योतिबा डोंगरावर जाता येते. रस्ता इतकं मनाला भुरळ घालतोय की डोंगरावर पोचल्यावर गाडी एका ठिकाणी पार्क करून आम्ही पायी प्रवास करत ज्योतिबाच्या मंदिराकडे चाललो. मंदिराकडे जाताना पहिल्यांदा हे मोठं अशी कमान लागते. या कमानातून आत गेल्यानंतर मुख्य रस्त्याने खाली मंदिराकडे जाता येते. मंदिराकडे जाताना दोन्ही साईडला वेगवेगळी दुकाने आपल्याला बघायला मिळतात. मेन द्वाराचे दर्शन घेऊन आम्ही मंदिराच्या कमानीमधून आत प्रवेश केला. आत प्रवेश केल्यानंतर समोरच काळभैरवाचं मंदिर, छोटं मंदिर दिसतं. तिथून पुढे सरळ आम्ही दर्शन रांगेकडे गेलो. दर्शन रांगेतून वर चढून आत मंदिरात प्रवेश केला. मंदिरात प्रवेश केला, डाव्या हाताला गणेशाची अशी मूर्ती बघायला मिळते. मंदिरामध्ये व्हिडिओ करता आला नाही, त्यामुळे मी तिथे ज्योतिबाचा फोटो काढून फोटो अपलोड केलेला आहे. दर्शन घेऊन पुढे जाताना डाव्या हाताला हनुमंताची पण मूर्ती आहे.
सगळ्यात शेवटी केदारेश्वराचे दर्शन घेतले, काळभैरवाचे दर्शन घेतले व तेथून नारळ देऊन आम्ही बाहेर पडलो. बाहेर येत असताना पावसाची रिमझिम थोडीफार चालू होती आणि आम्ही गाडीने परतीच्या प्रवासाला लागलो आणि कोल्हापूरच्या दिशेने आमचा परतीचा प्रवास पुन्हा चालू झाला. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.